बघा, जर का 7 व्यक्ती एखादं काम 12 दिवसात करत असतील तर सदर कामाच्या दुप्पट काम 8 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती अतिरिक्त व्यक्ती कामावर घ्यावे लागतील असा प्रश्न काळ, काम, वेग या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र M1 गुणिला D1 भागिला W1 बराबर M2 गुणिला D2 भागिला W2. या गणिताची मांडणी. M म्हणजे काय लेकरांनो? M म्हणजे मॅन अर्थात माणूस, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. D म्हणजे डे अर्थात दिवस आणि हे W म्हणजे काय तर वर्क अर्थात काम. लक्षात घ्या. या गणिताची मांडणी कशी? 7 व्यक्ती एखादं काम 12 दिवसात, 7 व्यक्ती एखादं काम. मग आता हे काम एखादं मांडायचं कुठं? इथं सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी. ओके, ही झाली पहिल्या राशीतील मांडणी. आता सदर कामाच्या दुप्पट काम, सदर कामाच्या दुप्पट काम हे दाखवायचं कसं? तर इथं सदर कामाच्या हे काम आपण छेदस्थानी मांडत आहोत. सदर कामाच्या दुप्पट काम 8 दिवसात, किती दिवसात? 8 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती अतिरिक्त व्यक्ती कामावर घ्यावे लागतील? प्रथमतः सदर कामाच्या दुप्पट कामास एकूण किती व्यक्ती लागतील हा शोध घ्या. त्यासाठी इथं चलपद यक्स वापरा. करायचं काय, याचा त्रिराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार. लक्ष द्या, जसं की 2चा 7 आणि 12 सोबत, छेदस्थानी 1चा या x आणि 8 सोबत, 4 दोन्ही 8, 4 3 12, या 2ला 2 गायब, 7 आणि 3 उरले तर अंशामध्ये इथं छेदामध्ये 1 गुणिला एक्स म्हणजेच एक्स समोर लिहिला तरी चालते, अर्थ तोच. हे सुद्धा दोन पद परस्परांना भागीला आहेत, म्हणून 7 3 21 बराबर एक्स, एक्स ची किंमत मिळाली. अर्थात सदर कामाच्या दुप्पट काम 8 दिवसात पूर्ण करण्यासाठी एकूण, वाटल्यास लिहू का, सदर कामाच्या दुप्पट काम करण्यासाठी एकूण 21 व्यक्ती कामावर लागतात. मग आता हे आपल्या प्रश्नाचं उत्तर का नाही? प्रश्न विचारला किती अतिरिक्त व्यक्ती कामावर घ्यावे लागतील. एकूण व्यक्ती आहेत हे 21, यामधून पूर्वीचे कामावर असलेले जे व्यक्ती आहेत 7, हे 7 अर्थात पूर्वीचे व्यक्ती वजा करा, म्हणजे 14 व्यक्ती हे या प्रश्नाचे उत्तर. प्रश्न होता किती अतिरिक्त व्यक्ती कामावर घ्यावे लागतील. मित्रांनो 14 व्यक्ती हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके लेकरांनो, कुठलाही आव्हानात्मक प्रश्न असो, गुगलवर त्या प्रश्नातील 4-5 शब्द आणि समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा. माझे हजारो प्रश्न गुगलवर अपलोड केलेले आहेत. जरी सुद्धा प्रश्न सापडला नाही तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.